21 सप्टेंबर 1995 भारतातील सगळे गणपती दूध पितात ही अफवा वाऱ्यासारखी पसरली आणि या अफवेवर विश्वास ठेवून लाखो करोडो माणसांनी गणपतीच्या मूर्तींना दूध पाजलं. इतकंच नाही तर ते दूध गणपतीनं प्यायले असा दावाही केला. महाराष्ट्राच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सपत्नीक जाऊन गणपती दूध पितो असा दावा केला. दिवसभर हा उद्योग चालू होता. टीव्हीवर सर्व चॅनल्स फक्त हेच दाखवत होते. सगळा नुसता वेडेपणा चालला होता. असे चमत्कार होत नसतात ही आपल्या संतांची, समाज सुधारकांची शिकवण विसरून हा मूर्खपणा चालला होता. संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी असल्या अंधश्रद्धांवर किती कोरडे ओढले आहेत. एका अभंगात तुकोबाराय म्हणतात, नवसे कन्या पुत्र होती तर मग का करणे लागे पती. आता यापेक्षा कुठल्या शब्दात समाजाला समजावलं पाहिजे? पण हे सगळं व्यर्थ ठरलं. त्या दिवशी मला जे वाटलं ते या कवितेत मी व्यक्त केलं आहे. घरोदारी गणपती दूध पिते झाले. घरोदारी गणपती दूध पिते झाले. घरोदारी गणपती दूध पिते झाले. गाढवाच्या फुल्या फुल्यात शहाणपण गेले. गाढवाच्या फुल्या फुल्यात शहाणपण गेले. बाया बापे पोरे सारे जमा झाले. बाया बापे पोरे सारे जमा झाले. अक्कल खुंटीला टांगून ते आले. अक्कल खुंटीला टांगून ते आले. घरोदारी गणपती दूध पिते झाले. मंत्रीगण तेही सपत्निका आले. मंत्रीगण तेही सपत्निका आले. भले सुद्धा पार ठार वेडे झाले. भले सुद्धा पार ठार वेडे झाले. घरोदारी गणपती दूध पिते झाले. टीव्ही वाले आले, पेपरवाले आले. देशाच्या अकलेचे मातेरे हो झाले. देशाच्या अकलेचे मातेरे हो झाले. घरोदारी गणपती दूध पिते झाले. ज्ञानोबाचा तुकयाचा व्यर्थ घोष चाले. ज्ञानोबाचा तुकयाचा व्यर्थ घोष चाले. घरोदारी गणपती दूध पिते झाले. घरोदारी गणपती दूध पिते झाले. आकाशात माझा तुका अश्रू ढाळे.
आकाशात माझा तुका अश्रू ढाळे, माझ्या मागे इथे असे कसे झाले, माझ्या मागे इथे असे कसे झाले, घरोदारी गणपती दूध पिते झाले. व्यर्थ गेला तुका, व्यर्थ ज्ञानेश्वर, व्यर्थ गाडगे बाबा, व्यर्थ कुसुमाग्रज, व्यर्थ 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 सगळे व्यर्थ गेले. गाढवाच्या फुल्या फुल्यात शहाणपण गेले. घरोदारी गणपती दूध पिते झाले, घरोदारी गणपती दूध पिते झाले.